सेकंड हँड मार्केटमध्ये चांगल्या गाड्यांची रिक्वायरमेंट तर असतेच, पण चांगली गाडी म्हटलं की मग तुम्हाला पुढचे 5-10 वर्ष वापरायची असं तुम्ही विचार करू शकता. मग याच्यासाठी तुम्हाला गाडी अशी पाहिजे की त्यात कुठला खर्च नसला पाहिजे. मग त्यासाठी काय, तर हिस्ट्री चांगली पाहिजे. हिस्ट्री चांगली असेल तर मग तुम्ही एक चान्स घेऊ शकता, कारण हा चान्सच असतो. पण आज मी जिथे आलो आहे ना, तिथे तुम्हाला चान्स घ्यायची गरज नाही आहे. ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांची कंडिशन चांगली आहे, हिस्ट्री अवेलेबल आहे. महत्त्वाचं म्हणजे कंडिशन चांगली आहे याचा अर्थ 2-3 वर्षासाठी नाही, पुढचे 5-10 वर्ष तुम्ही बिनधास्त गाड्या वापरू शकता. एक दुसरं, गाड्यांची कंडिशन चांगली आहे म्हणजेच सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. ठीक आहे, काही काही गाड्यांवर इन्शुरन्स तर आहेच, पण मेन म्हणजे सर्व्हिसिंग वगैरे झालेली आहे, डेंटिंग पेंटिंगचं काम नाही आहे, सीट कवर वगैरे सगळे व्यवस्थित आहे, टायरची कंडिशन चांगली आहे. यायचं आणि गाडी घेऊन जायची. मराठी कारवर्ल्डची वेबसाईट लॉन्च केलेली आहे आपण. गाड्याची इत्थंभूत माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, गाड्या कशा चेक करायच्या, कशा घ्यायच्या, काय पॅरामीटर असले पाहिजे सेकंड हँड गाडी घेताना, नवीन गाडी घेताना, बाईक, कार, कमर्शियल कुठलाही असो, सगळी माहिती मराठीत तुम्हाला मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सोडून चाललोय, नक्की चेक करा. अमन सरांना भेटूया आणि चला व्हिडिओ स्टार्ट करूया. अमन सर.
Yes sir.
नमस्कार सर.
नमस्कार सर, बोला.
काय आहे, मी गाड्या जेव्हा बघतो ना तेव्हा चांगला स्पेसिफिक स्टॉकच दिसतो, तो कसं काय?
कसं आहे सर, हे टाइम आपण काय केलंय, आता इयर एंडिंग आहे, तर इयर एंडिंगचा सर आम्ही स्पेसिफिक गाडी ठेवलोय.
हां,
जसे की लोकांचे जे डिमांड होते, आता जसं आपण युट्यूबवर व्हिडिओ टाकतो तर व्हिडिओवर आपण कमेंट बॉक्स चेक करतो की कुठली रिक्वायरमेंट आहे, काय नाही आहे, तशी आपण स्टॉक इन करतो. तसं आहे,
ठीक आहे सर, जशी रिक्वायरमेंट तसा स्टॉक.
जशी रिक्वायरमेंट तसं स्टॉक.
ठीक आहे, गाड्या पहिले चालू करायच्या.
पहिली गाडी तुम्हाला चालू करतो आता लोएस्ट प्राइस मध्ये तुम्हाला देतो होंडा सिटी.
हां,
ही गाडी आहे 2011 मॉडेल, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, फक्त 78,000 किलोमीटर ड्रिव्हन आहे. ही गाडी देऊ आपण 2,25,000 मध्ये.
2.25.
हो, करून देऊ त्याच्यामध्ये पण.
निगोशिएशन. ठीक आहे, पुढची.
नेक्स्ट आपल्याकडे आहे वोल्क्सवॅगनची पोलो. ही आहे 2015 मॉडेल, फुल सिंगल ओनर आहे, इन्शुरन्स चालू आहे गाडीला, 89,000 kilometre driven, diesel variant. ही देऊ तुम्हाला फक्त फक्त 5,10,000 मध्ये.
त्यात निगोशिएशन होईल?
5,10,000 मध्ये पण नेगोशिएशन.
अच्छा, याचं डाऊन पेमेंट?
60,000 रुपये घेऊन या, गाडी घेऊन जावा.
ठीक आहे, पुढची.
नेक्स्ट आपल्याकडे आहे वॅगेनार, सगळ्यांची फेवरेट बोलू शकतो आपण आणि इंडियन मार्केटसाठी बेस्ट गाडी. 2015 मॉडेल वॅगेनार आहे, 2018 मॉडेल आहे, 2017 पण आहे, ती पण नंतर दाखवू. ही आहे 2015 मॉडेल वॅगेनार, 70,000 चाललेली, सिंगल ओनर गाडी, कंपनी फिटेड CNG. याचा प्राइसिंग आपण कोट करतो आहे 3,50,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे 2018 मॉडेल वॅगेनार, ही पण सिंगल ओनर, इन्शुरन्स चालू गाडी आहे, दोघे CNG company fitted.
बरं, दोन्ही CNG आहे का? ठीक आहे,
ह्याचा प्राइसिंग आपण कोट करत आहे 3,80,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक आहे, दोन्ही निगोशिएशन होईल?
दोघे negotiation आहे.
Down payment?
Down payment ह्याच्यासाठी 60,000 आणा, त्याच्यासाठी 50,000 आणा.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची ब्रेझा.
ही ब्रेझा आहे 2018 मॉडेल, 18 डिसेंबरची गाडी आहे, सिंगल ओनर, ZDI plus गाडी, 66,000 kilometre driven with service record.
ठीक आहे.
ह्याचा प्राइसिंग आपण कोट करत आहे 8,50,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक आहे.
पूर्ण सर्व्हिस रेकॉर्ड अवेलेबल आहे.
सगळं सर्व्हिस रेकॉर्ड अवेलेबल,
तुम्हाला आता तुम्हाला एक सांगू, जेवढे गाडी आपल्याकडे 99% आपल्याकडे गाडीची हिस्ट्री अवेलेबल आहे.
म्हणजे बिंदास्त राहू शकतो मी.
बिंदास या कंपनीमध्ये घेऊन जावा, कसं जसं चेक करायचं करून घ्या.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे अर्बन क्रुझर. ही आहे गाडी 2022 मॉडेल गाडी आहे, फक्त फक्त 28,000 चाललेली. हाय मॉडेल, अर्बन क्रुझरमध्ये हाय टॉप एंड मॉडेल असते, बटन स्टार्ट गाडी आहे. पूर्ण सर्व्हिस रेकॉर्ड ह्याचं पण अवेलेबल आहे गाडीचं. ह्याचा प्राइसिंग आपण कोट करतो 9,50,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक.
नेक्स्ट आपल्याकडे आहे हुंडाईची i20. गाडी आत्ताच रबिंग पॉलिश होऊन आली आहे. सेकंड ओनर गाडी आहे, डिझेल व्हेरियंट गाडी आहे, 2015 मॉडेल, स्पोर्ट्स व्हेरियंट. ह्याचा प्राइस कोट करतात आहे 5,05,000, जे की नेगोशिएबल आहे.
निगोशिएशन होईल.
नेगोशिएशन करून देऊ तुम्हाला.
ठीक आहे, पुढची.
नेक्स्ट सगळ्या आता आपल्याकडे आहे मारुतीची सेलेरिओ, 2017 मॉडेल गाडी आहे, ऑटोमॅटिकमध्ये, प्युअर पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे. फक्त 45,000 kilometre driven आहे. याचा प्राइस आपण कोट करतो 4,25,000, जे की नेगोशिएबल आहे.
ठीक आहे. अमन सर, पुढची.
पुढची गाडी आपल्याकडे आहे मारुतीची बलेनो, 2018 मॉडेल गाडी आहे, टॉप मॉडेल, बटन स्टार्ट गाडी असणार आहे ही. याचा प्राइस आपण कोट करतो आहे 6,10,000 रुपये, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक आहे. याचे फोटो मागवायचे असेल तर हा व्हॉट्सअप नंबर आहे.
फोटोज, कुठले पण गाडीचे फोटोज पाहिजे, कधी पण कॉल करा. डायरेक्ट व्हॉट्सअपवर पिन करा की ही गाडी प्रयत्न करतोय मी, देऊन टाकू तुम्हाला.
दोन्ही नंबर चालू आहे.
दोन्ही नंबर चालू आहे, दोन्ही नंबरवर कधी पण कॉल करा.
ठीक आहे.
नेक्स्ट मारुतीची स्विफ्ट, स्पेशल एडिशन वाली ही स्विफ्ट आहे, 2018 मॉडेल, फक्त 18,000 चाललेली गाडी, ओनली 18,000 किलोमीटर्स गाडी ड्रिव्हन गाडी आहे, विथ सर्व्हिस रेकॉर्ड अवेलेबल. ह्याचा प्राइसिंग आपण कोट करतोय 5,90,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक आहे. डाऊन पेमेंट सांगा.
डाऊन पेमेंट ह्याचे 70,000 आणा, गाडी घेऊन जावा.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची बलेनो, 2016 एंडिंग मधली गाडी आहे ही. सेकंड टॉप मॉडेल गाडी असणार ही, सिंगल ओनर गाडी. प्राइसिंग आपण कोट करतो ते 5,10,000, जे की नेगोशिएबल असणार. वोल्क्स वॅगनची पोलो, 2011 मॉडेल गाडी असणार ही, रनिंग झाली 90,000. याचा प्राइसिंग आपण कोट करतो 2,10,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक आहे.
हुंडाईची i20 आहे आपल्याकडे, 2019 मॉडेल गाडी आहे, रनिंग झालेली 55,000, सेकंड ओनर गाडी आहे, डिझेल व्हेरियंट, टॉप मॉडेल गाडी. याचा प्राइसिंग आपण कोट करतो आहे 7,50,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
गाडी तर सगळी क्लिअर दिसते.
गाडी सगळी क्लिअर आहे, तुम्हाला सगळं सर्व्हिस रेकॉर्ड भेटून जाणार. गाडी मायनस एक पीस पेंट झालेलं आहे लेफ्ट साईडनी, ते कॅज्युअली होत असतं.
पण गाडी असं वाटतंय आज यायचं आणि घेऊन जायची डायरेक्ट.
आपल्याकडे मोस्ट ऑफ the car सगळे रेडी आहे. जे छोटे मोठे डस्ट वस्ट असते, while delivering proper rubbing, polish, intercleaning सगळं तुम्हाला करून देणार आपण.
ठीक आहे, पुढची.
नेक्स्ट आपल्याकडे आहे फोर्डची फिगो अस्पायर. ही गाडी आहे 2017 मॉडेलची गाडी आहे, प्युअर पेट्रोल टॉप मॉडेलमध्ये असणार ही गाडी. रनिंग झालेली आहे 48,000 ओनली. याचा प्राइस आपण कोट करतात आहे 3,75,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक आहे. मर्सिडीज कशी काय?
मर्सिडीजचं जसं आपण लास्ट व्हिडिओ टाकले होतं, दोन मर्सिडीज ऑलरेडी विकली आपण.
ही गाडी आहे 2011 मॉडेलची गाडी आहे. प्लस आता कसं सगळ्यांना 5-10 वर्ष वापरायची आहे, लक्झरी फील घ्यायचं आहे आणि लो बजेटमध्ये, तर अमन कार्स बसलेलंच आहे इकडे.
बेस्ट.
ही गाडी आहे 2011 मॉडेल. ह्याचा प्राइसिंग आपण कोट करतात आहे 6,25,000, जे की नेगोशिएबल असणार आहे. MH 14 passing गाडी, सेकंड ओनर, डिझेल व्हेरियंट गाडी.
ठीक आहे.
नेक्स्ट मारुतीची अर्टिगा, 2013 मॉडेल गाडी आहे आपल्याकडे. सिंगल ओनर गाडी आहे, लेडी ओन्ड आहे, डॉक्टर ओन कार आहे. Petrol plus CNG company fitted आहे गाडी. ह्याचा प्राइसिंग आपण कोट करतो आहे 5,75,000, जे की नेगोशिएबल असणार आहे. नेक्स्ट आपल्याकडे आहे स्कॉडाची रॅपिड, 2015 मॉडेल गाडी आहे. MH 09मध्ये सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये. ही प्राइसिंग आपण कोट करतोय 5,50,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
याच्यासाठी डाऊन पेमेंट सांगा.
ह्याच्यासाठी डाऊन पेमेंट 70,000 आणा, गाडी घेऊन जावा. नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची वॅगन. जसं बोललो होतो तुम्हाला प्रायर, ही गाडी आहे 2017 मॉडेल, कंपनी फिटेड CNG गाडी आहे. याचा प्राइस आपण कोट करतात आहे 3,70,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक आहे.
मारुतीची सियाज ही आहे 2017 मॉडेल, VDI व्हेरियंटमध्ये गाडी आहे, हायब्रिड इंजिन. याचा प्राइसिंग आपण कोट करतो ते फक्त फक्त 6,25,000, जे की नेगोशिएबल आहे.
ठीक आहे.
शेवलेटची एन्जॉय ही गाडी आहे, 2013 मॉडेल गाडी आहे, सिंगल ओनर आहे. ह्याचा प्राइसिंग आपण कोट करतात आहे 3 लाख, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक आहे.
जसं तुम्ही बघू शकता, अजून एक i20 आहे आपल्याकडे, 2013 मॉडेल i20 आहे, डिझेल व्हेरियंट, स्पोर्ट्स मॉडेल. याचा प्राइसिंग आपण कोट करतो ते 3.5 लाख, जे की नेगोशिएबल असणार आहे. नेक्स्ट आपल्याकडे महिंद्राची झायलो, सुपर क्लीन कंडिशनमध्ये गाडी असणार आहे ही, 2012 मॉडेल. याचा प्राइसिंग आपण कोट करतोय 3.5 लाख, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक आहे. बरं, एखादी गाडी नसली तर?
एखादी गाडी नसली, माझा नंबर आहे, कधी पण कॉल करा. गाडी नसली तर 2 दिवस द्या या 2 तास द्या, गाडी मुवमेंट अरेंज झाली तर इमिजिएट अरेंज करून तुम्हाला गाडी देऊ.
ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.